गोरक्ष विधीच्या निमित्ताने भारतीय संस्कृतीची श्रीमंती दाखवणाऱ्या या जिवंतपणाच्या भारतीय चिंतन मनन संस्कृती आणि सभ्यता ही किती निसर्गाशी दशक्रिया पावली आहे आणि जीव जीवस्य जीवनम या सुभाषिताच जिवंत उदाहरण म्हणजे मन्या बैलाची विधी आहे मी आपल्या सगळ्या ह्या माऊली तुकोबांच्या संस्कृतीने पोचलेल्या भूमीला धन्यवाद देतो की गाडा बैलांच्या स्पर्धा बंद व्हाव्यात म्हणून आकांत करणाऱ्या काही दुष्टशक्ती प्रयत्न करत होत्या त्यांना हे उत्तर आहे समाजाचं जनमानसामध्ये ह्या जीव जिवंतपणा किती आहे ही सभ्यता ही संस्कृती किती थोर आहे आणि वृक्षपल्ली आम्हा सोय रे वनच रे पक्षी ही सुस्वरे आळवी असं तुकोबांचं आहे पशू शिवांचा नंदी पाहणारा गायीमध्ये कामथेनू पाहणारा आणि प्रत्येक जीवाच मूल्य आणि महत्व जाणणारा आणि त्या कुटुंबाला जमत नाहीत एखाद्या परिवारातल्या नेत्याला जमत नाहीत एवढी माणसं इथे जमताय ही आमच्या भारतीय संस्कृतीची श्रीमंती आहे दशक्रिया विधी मनाची असली तरी आमच्या श्रीमंतीचं हे साक्षात प्रदर्शन आहे मी धन्यवाद देतो आणि व्यासपीठावरचे सर्व सन्मान्य आणि आपण सर्व धर्मनिष्ठ भारतीय धर्माचे पालक पायिक यांना धन्यवाद देतो जरी मन्या वैदल्याचा दशक्रिया विधी हा खूप मोठ्या प्रमाणात होत असेल तरी शेतकऱ्याच्या घरी मेलेल्या प्रत्येक जनावरांचा एक सुप्त पद्धतीने दशक्रिया विधी होतच असतो मी धन्यवाद देतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि धन्यवाद देतो अशा श्रीमंत समाजाला धन्यवाद